नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पेणमध्ये अमृत मेळाव्याचं आयोजन. पेण तालुक्यामध्ये प्रथम अमृत मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिला अमृत मेळावा हा पेण येथे भाऊसाहेब नेने महाविद्यालय सभागृह येथे घेण्यात येत आहे. खुल्या गटाच्या मुलामुलींना कम्प्युटरचे मोफत प्रशिक्षण देण्यात येत आहे. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था आयोजित खुल्या प्रवर्गातील ब्राह्मण, गुजराती, मारवाडी, सिंधी, कच्छी, पाटीदार, राजपूत आदी प्रवर्गासाठी अमृत मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. चौदा सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी चालू असणार आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व वक्ते advocate Shri Bapusaheb Nene, Bank of India Pen manager Shri Saurabh Panshikar हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. निमंत्रण म्हणून ॲडव्होकेट मंगेशदादा नेने तसेच श्री शैलेश विनायक मराठे, अमृत रायगड जिल्हा व्यवस्थापक अमित सामंत, कोकण विभाग व्यवस्थापक श्री महेश हेलवाडे. पेण तालुक्यामध्ये हा प्रथम कार्यक्रम होत आहे. तरी या कार्यक्रमाला सर्व व्यापारी वर्ग व खुल्या वर्गातील सर्व व्यापारी लोक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
खुल्या वर्गाच्या मुलांना फ्री ऑफ कॉस्ट देणार आहात, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, माझे नाव श्रेया तुरे आहे आणि माझ्यासोबत एम के सी एलचे रिप्रेझेंटेटिव्ह ज्ञानेश्वर पाटील हे इथे उपस्थित आहेत. आज आम्ही अ, भाऊसाहेब नेने पेण या विद्या विद्यालयामध्ये अमृत मेळाव्याच्या निमित्ताने इथे आलेलो आहोत. आमचं मोरया कम्प्युटर अ, हे एम एस सी आय टीचं आणि एम के सी एलचं सेंटर आहे, जे पेणमध्ये आहे, चिंचपाड्यामध्ये. आणि आमच्या सेंटरमध्ये अमृत कलश हा अमृत संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना सहा महिन्याचा मोफत कोर्स हा दिला जातो, ज्या अंतर्गत ते M S Office, M S Excel, advance Excel हे कोर्स करू शकतात. त्याचप्रमाणे सोबतच टॅली किंवा वेब डिझायनिंग यासारखे देखील कोर्सेस त्यांना या कोर्समध्ये अवेलेबल आहेत, जे ते अगदी फ्री ऑफ कॉस्ट आपल्या कोर्स अंतर्गत हे शिकू शकतात. आणि हा कोर्स पूर्ण केल्यानंतर त्यांना व्यवसायासाठी किंवा नोकरीसाठी संधीचा उपल संधी उपलब्धही होऊ शकते.
अ, सर, काय नाव आपलं? आज अमृत कलशच्या माध्यमातून आपण जे कार्यक्रम राबवत आहात, काय सांगाल नेमकं?
नमस्कार, मी शैलेश विनायक मराठे, रायगड जिल्हा व्यवस्थापक, अमृत याचं रायगड जिल्ह्यामध्ये काम बघतो. अमृत कलश ही एक आपली संस्था आहे, ज्याच्यामध्ये आपण टायपिंग, कॉम्प्युटरचे जे कोर्स आहेत त्या संदर्भातले प्रशिक्षण देतो. आम अमृतची संकल्पना आहे प्रशिक्षण देणं आणि त्याच्यापुढे व्यावसायिक बनवणं आणि व्यवसायाला चालना देऊन त्यांचा रोजगार चालू करून देणं, ही मुख्य संकल्पना आहे. त्यातलं एक आहे अमृत कलश. एम सी डीच्या माध्यमातून सुद्धा आपण प्रशिक्षण कार्यक्रम राबवतो आणि त्यांना प्रशिक्षणाच्या स प्रशिक्षण देऊन त्यांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देतो.
सर, हे पेणमध्ये हा पहिलं तुमचं शिबिर आहे.
हो.
अजून तालुक्यामध्ये असे शिबिर होणार का?
हो, आपले पाच तालुक्यांमध्ये शिबिरं होती, मेळावे होतील. पनवेलमध्ये, खालापूरमध्ये, क खोपोलीमध्ये, क कर्जतमध्ये अशा विविध ठिकाणी जिथे जाहीर होतील तिथे आपल्याला नक्की कळवलं जाईल, तिथे आपण नक्की यावं.
आणि ह्या मुलांना जे आपण तुमच्या माध्यमातून फ्री ऑफ कोर्स देता ते नेमकं काय?
हो, फ्री कोर्स म्हणजे आपण एम सी डीच्या माध्यमातून आपण जी फी भरतो, मुलांची जी फी आहे ती अमृत लक्षित गटातल्या विद्यार्थ्यांना फी भरतं, त्यांनी त्या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
हे किती वर्गासाठी, म्हणजे नेमकं खुल्या वर्गासाठीच आहे का?
आपण याच्यासाठी बावीस प्रवर्ग घेतलेले आहेत. त्याच्यात ब्राह्मण, गुजराती, मारवाडी आदी बावीस जातींची यादी तुम्हाला मी देईनच. बावीस प्र खुल्या प्रवर्गासाठी हे प्रशिक्षण आहेत. धन्यवाद.
सर, काय नाव तुमचं? तुम्ही अलिबागवरून इथं आलात अमृत मेळावा बघण्यासाठी, तुम्हाला आजचा अनुभव कसा आला?
नमस्कार, मी ॲडव्होकेट इंजिनियर मिलिंद चंद्रकांत आठवले, अलिबागहून शैलेशजींच्या आमंत्रणाचा मान ठेवून मी आलो आहे. आजचा मेळावा अतिशय छान, सुनियोजित आणि कालबद्ध पद्धतीनं होतो आहे आणि खुल्या प्रवर्गातील बावीस गटांसाठी जे काम चालू आहे, फडणवीसजींचं जे काही विजन आहे त्या अनुरूप हे सगळं चाललेलं आहे, हे बघून खूप छान वाटलं.
आपल्या अलिबाग तालुक्यामध्ये पण असे मेळावा आपण आयोजित करणार का?
नक्कीच आम्ही उत्सुक आहोत आणि प्रयत्नशील आहोत त्या दृष्टीने.
नाही.